आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
आरग येथील पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी करणारा आरोपी जेरबंद. एकूण नऊ लाख चौपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिराचा वरील बाजूचा बंद दरवाजा उघडून अज्ञात चोरटयाने आत प्रवेश करून मंदिरातील देवाच्या अंगावरील सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी केली होती. सदरबाबत शीतल अण्णासो उपाधे, वय साठ वर्षे, राहणार महावीर चौक, आरग, तालुका मिरज यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेस गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मंदिरात चोरी करणारे इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करून सदरचा मंदिरातील चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मंदिरात चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अक्षय मोरे, राहणार पलूस यांनी आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील सोन्या चांदीचे दागिने चोरी केलेले असून ते चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरिता पाचवा मैल येथील पलूस रोड परिसरात मोटारसायकलीवरून फिरत आहे. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन पाचवा मैल येथे जाऊन पलूस रोड परिसरात सापळा रचून थांबले असता पाठीवर साक असलेला एक इसम मोटारसायकलवर बसलेला दिसला. सदरचा इसम रेकॉर्डवरील असल्याने त्यास ओळखून सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव अक्षय अर्जुन मोरे, वय सत्तावीस वर्षे, राहणार गोंदिलवाडी रेल्वे गेट, पलूस आमणापूर रोड, तालुका पलूस, जिल्हा सांगली असे सांगितले. सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याचेकडील सॅकमध्ये सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्यास सदर सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने चार दिवसापूर्वी आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील देवीच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने चोरी केलेले असून ते चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरिता आला असल्याची कबुली दिली. सदरबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणेसवरील प्रमाणे मंदिर चोरीचा गुन्हा दाखल असल्याने लागलीच त्याचे कब्जातील माल पुढील तपासकामी सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केले आहेत. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर यापूर्वी पलूस, विश्रामबाग पोलीस ठाणेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.